आणि आताची एक मोठी ब्रेकिंग न्यूज येते. पिंपरी चिंचवड शहरातील इंद्रायणी नदी पात्रामध्ये आज सकाळी एक अतिशय दुर्दैवी घटना घडली आहे. वेदश्री व्यास तपोवन गुरुकुल निवास आश्रमाचे तीन विद्यार्थी इंद्रायणी नदी पात्रात बुडाले. त्यापैकी एका विद्यार्थ्याचा मृतदेह अग्निशामक दलाच्या हाती लागला आहे. आज सकाळी सात वाजताच्या दरम्यान मोशीतील तापकीर नगर भागातून वाहणाऱ्या इंद्रायणी नदी पात्रात ही दुर्दैवी घटना घडली आहे. इंद्रायणी नदी पात्रामध्ये वेदश्री व्यास तपोवन गुरुकुल निवास आश्रमशाळेचे जवळपास पन्नास ते साठ विद्यार्थी आज सकाळी जलपूजनासाठी गेले होते. त्या दरम्यान नदीपात्रात एका विद्यार्थ्याला पाण्याचा अंदाज न आल्यानं तो बुडू लागला. त्या विद्यार्थ्याला वाचवण्यासाठी इतर दोन विद्यार्थ्यांनी नदीपात्रातील पाण्यात उडी मारली. त्या दरम्यान ते दोन्ही विद्यार्थी देखील बुडाले आहेत. या दुर्दैवी घटनेत सध्या पिंपरी चिंचवड महापालिकेच्या अग्निशमन दलानं जय दायमा या एकोणीस वर्षाच्या विद्यार्थ्याचा मृतदेह बाहेर काढलाय. तर ओंकार पाठक आणि प्रणव पोद्दार या दोन विद्यार्थ्यांचा शोध अजूनही नदीपात्रात युद्ध पातळीवर सुरू आहे. वैद्यश्री व्यास तपोवन गुरुकुल निवास आश्रमाच्या हलगर्जीपणामुळे आज तीन विद्यार्थ्यांना आपला प्राण गमवावा लागला. त्या विद्यार्थ्यांना धोकादायक नदीपात्राजवळ जाण्यासाठी गुरुकुल आश्रमानं कशी काय परवानगी दिली असा संतप्त सवाल आता नागरिक विचारतात. या दुर्घटनेला कारणीभूत ठरणाऱ्या गुरुकुल निवास आश्रमाच्या संचालकांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी देखील मागणी होतीये.
मोशीतील इंद्रायणी नगर पात्रामध्ये, इंद्रायणी नदी पात्रामध्ये नेमकं काय दुर्घटना घडली आहे, कशा प्रकारे या ठिकाणी बचाव कार्य करण्यात येत आहेत आणि काय सांगाल त्याविषयी?
इथं नदी शेजारीच एक वेदश्री तपोवन आश्रम आहे. त्या आश्रमातील काही मुलं इथं नदी स्नानासाठी आणि नदी पूजनासाठी आलेली होती. त्यामध्ये एक लहान मुलाचा पाय घसरून तो पडला. त्याला वाचवण्यासाठी काही मुलांनी आणखी त्याच्यामध्ये त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला. अ, या ठिकाणी आता तीन अ, मुलं बुडालीत. एक अ, मुलाला रिकवर करण्यात आले एक बॉडी आणि दोन आता शोधकार्य चालू आहे.
अ, सर, नेमकं अ, हे अशा प्रकारे अ, म्हणजे नदीच्या किनारी आश्रमातल्या मुलं आणायला परवानगी असते का? कारण की धोकादायक ठरू शकते. एका मुलाचा जीव गेला, दोन मुलं अजूनही बुडाली आहेत, त्याविषयी काही माहिती नाही. आणि अशा म्हणजे जे निग्लिजन्स ज्यांनी केलं त्यांच्या विरोधात काही गुन्हा दाखल कर- करण्यात येणार का?
अ, त्याबद्दल आत्ताच काही नाही. आत्ता आमचं रेस्क्यूचं काम अ, चालू आहे की पहिलं रेस्क्यू करणं महत्त्वाचं आहे. गुन्हा वगैरे ह्या गोष्टी अ, तपासून आपण त्याच्यावर कारवाई करू शकतो. पण आता रेस्क्यू एक बॉडी आपण शोधली, दोन बॉडीचं रेस्क्यू चालू आहे. आता महापालिकेच्या तीन बोटी इथं आहेत. आपण एन डी आर एफला पण बोलवलं आहे आणि अ, ज्या काही संस्था आहेत खाजगी एन जी ओ, खाजगी एन जी ओ की ज्या डीप डायव्हिंग वगैरे करून हे करतात, त्यांनाही आपण पाचारण केलेलं आहे.
काय सांगाल ताई, अ, इंद्रायणी नदी पात्रामध्ये तीन मुलं बुडाल्याची घटना घडलेली आहे. आता सध्या जे आहे की बचाव कार्य सुरू आहे, काय स्थिती आहे आता?
बचाव कार्य जोरात चालू आहे. अ, वन्यजीव रक्षक अ, टीम इथे आलेली आहे. अग्निशमन दलाचे टीम इथे आलेली आहे. एन डी एची टीम आलेली आहे. खाजगी अ, खाजगी टीम देखील आलेले आहेत. बचाव कार्य हे जोरात चालू आहे. अ, वन्यजीव अ, जी टीम आहे त्यांनी एकाला शोधण्यात आता यश मिळालेलं आहे. अजून एकाला शोधत आहेत आणि एकजण हॉस्पिटलमध्ये.
काय कारण कळू शकलेलं आहे का की ही मुलं कशी बुडाली?
अ, ही मुलं अ, श्रावण महिन्यानिमित्त इथे पूजापाठ करण्यासाठी आली होती, तर अ, पाय घसरून.
अद्याप किती मुलं मिळून आलेले आहेत आणि किती मुलांचा शोध चालू आहे?
दोन मुलं मिळून आलेले आहेत, एकाचं शोधकार्य चालू आहे.